तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
दानापूर येथे सेवा पंधरवाड्याचा शुभारंभ. महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस 17 सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीत राज्यात सेवा पंधरवडा उपक्रम राबवण्यात येत आहे. या अनुषंगाने तेल्हारा तालुक्यातील दानापूर येथे 17 सप्टेंबर रोजी विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. या ग्रामसभेत महसूल विभागामार्फत ग्राम महसूल अधिकारी AR Mankar यांनी प्रपत्र क्रमांक 1 मधील 12 व पत्र क्रमांक 2 मधील 29 रस्त्यांची माहिती सादर करून वाचन केले. ग्रामसभेने या सर्व रस्त्यांना एकमुखी मान्यता दिली. तसेच ग्रामसेवक उईके यांनी सर्वांसाठी घरे या दुसऱ्या टप्प्याबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केले. ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच सपना वाकोडे होत्या. तसेच उपसरपंच सागर ढगे, पोलीस पाटील माकोडे, तंटामुक्ती अध्यक्ष बब्बू खान, ग्रामपंचायत सदस्य आशा व अंगणवाडी सेविका, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक, आरोग्य कर्मचारी, महसूल सेवक, शेतकरी, शेतमजूर तसेच पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता भगवान हागे, दानापूर.